नमस्कार साडेसातशे वर्षापासून ज्याची आपण आतुरतेने वाट बघत होते असं यशस्वी व लाडके पंतप्रधान अथक प्रयत्नाने सुप्रीम कोर्टाच्या सर्व परवानग्या घेऊन आज राम मंदिर हे लोकार्पण बावीस तारखेला होत आहे ह्याचा है। आनंद हा प्रत्येक भारतीयाला होत असून आता हे अयोध्येचं राम मंदिर हे आपणासाठी राष्ट्र मंदिर होत आहे आणि त्याचप्रमाणे हिंदूंच एक मोठं तीर्थस्थान हे अयोध्ये नगरीतील राम नग मंदिर होत आहे आज आपण सर्वांस विनंती करते की बावीस तारखेला बारा वाजून बारा मिनिटाने आपलं अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण होत आहे ह्याच्या स्वागतासाठी आपण सर्वांनी आपली प्रत्येकाच्या घरी आपण दिवे लावून त्याचप्रमाणे घराला मंदिरांना लाइटिंग करून सर्व मंदिरे हे चौदा तारखेपासून आपण स्वच्छ करायला घेतलेली आहेत त्या रांगोळीचा सडा आपल्या अंगणामध्ये घालून आपण राम मंदिराच्या लोकार्पणाचं स्वागत करायचंय आहे घरामध्ये गोडदोड करायचं आहे आणि मी आपणामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांना विनंती करते की हा अविस्मरणीय जो दिवस आहे ह्यासाठी सगळ्यांना त्याचा आनंद घेण्यासाठी शाळांना व सरकारी कर्म कार्यालयांना सार्वजनिक सुट्टी ही आपण जाहीर करावी जेणेकरून प्रत्येक माणूस ह्याचा अविस्मरणीय जो बारा वाजून बारा मिनिटाचा समय आहे ह्याचा आस्वाद घेईल जय श्रीराम आपला जिल्हा पालघर जिल्हा पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता पालघर न्यूज नेटवर्क हे चॅनल जरूर पहा